दरम्यान मनसेच्या मोर्चाच्या परवानगीबाबत बोलताना फडणवीसांनी काय म्हटलं होतं आणि त्यावर मनसेचे नेते sandeep deshpande काय आक्षेप घेतला होता तोही पाहूया.
जाणीवपूर्वक अशा प्रकारचा route मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी route असतो मोर्चाचा तो route तुम्ही घ्या, अशा प्रकारचा route घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच route घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही, म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली.
मला स्पष्टपणे सांगायचं आहे की मोर्चाची परवानगी police द्यायला तयार नव्हते आणि जो route बदलण्याचा विषय आहे तो ते आम्हाला सांगत होते. घटना घडली mira road मध्ये, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला mira road मध्ये आणि आम्हाला सांगत होते मोर्चा काढा घोडबंदर रोडला. मला सांगा, mira road मधल्या घटनेचा घोडबंदरला कोणी मोर्चा काढता का? याचा अर्थ तुम्हाला परवानगी द्यायची नव्हती.
दरम्यान mira roadच्या मोर्चाला परवानगी का नाकारली गेली यावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी police महासंचालकांना जाब विचारल्याचं समजतंय. परवानगी नाकारून पोलिसांना बदनाम करण्याचा हेतू होता का याबाबत चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश फडणवीसांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली.